Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
इंदापूर तालुक्यामध्ये 2/2/2025 रोजी वार रविवार दिनांक या रोजी माननीय नामदार श्री रामजी शिंदे साहेब यांची विधान परिषदेच्या सभापती निवड झाल्याबद्दल इंदापूर तालुक्याच्या वतीने नागरी सत्कार ठेवण्यात आलेला आहे. या सत्कारासाठी महाराष्ट्र राज्याचे मंत्री मान्य दत्तामामा भरणे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष मान्य वासुदेव काळे, मान्य श्री बाळासाहेब गावडे, माजी उपाध्यक्ष, शिक्षण संशोधन परिषद, महाराष्ट्र राज्य, तसेच सर्व महायुतीचे पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. इंदापूर तालुक्यामध्ये इंदापूर शहर ग्रामीण याच्या वतीने हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगाने इंदापूर तालुक्यातील राम शिंदे साहेब यांच्यावर ज्यांनी आतापर्यंत त्यांच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी ज्यांनी त्यांच्यावर प्रेम केले असे सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. आपण ह्या कार्यक्रमासाठी माननीय राम शिंदे साहेबांच्या सत्कार समारंभासाठी उपस्थित राहून त्यांचं बहुमोल असं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे. आजच्या या कार्यक्रमासाठी आमच्यासोबत स्वागतोत्सव कमिटीचे सर्व सदस्य याच्या वतीने आज इंदापूर सार्वजनिक बांधकामच्या गेस्ट हाऊसमध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आणि आयोजनामध्ये आपणास सर्व माहिती देण्यात आली आणि या माहितीच्या अनुषंगाने आपण सर्वांनी उपस्थित राहावं. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी योग्य वेळी रविवार दिनांक सकाळी 11 वाजता आपण सर्व जण उपस्थित राहून कार्यक्रमाचं आणि माननीय राम शिंदे साहेबांचं स्वागत करूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सांगितलं एकदम.
महायुतीचे घटक पक्ष असलेले काही पक्ष असतील ते कार्यकर्ते पण उपस्थित राहणार आहेत?
सर्व महायुतीच्या घटक पक्षाच्या आणि सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनेच ह्या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. फक्त याला आयोजक किंवा कुठलाही गालबोट न लागता आम्ही समस्त ग्रामस्थ व नागरिक यांच्या वतीने ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.